हाय फ्रेंड्स, आज आपण केला आहे मस्त असा अख्ख्या मुगाचा, हिरव्या मुगाचा ढोकळा. ढोकळा अतिशय चवीला छान होतो. जेवढा तो चवीला छान होतो ना तेवढाच तो हेल्दी आहे, टेस्टी आहे. आणि हा करताना आपण कुठेही इनो फ्रूट सॉल्ट किंवा सोड्याचा वापर केलेला नाही. आणि हा ढोकळा ना जरासुद्धा घशातसुद्धा फसत नाही आणि हा ढोकळा तुमचा कधीही फसणार नाही, अगदी परफेक्टच ढोकळा होईल. यासाठी एक वाटी भिजवलेले मूग घ्यायचे, एक वाटी आपण त्यामध्ये घालून घेतलेला आहे रवा, त्याचबरोबर अर्धी वाटी दही घालून घेतलं. दही माझं घरी केलेलं ताजं दही आहे. दह्याच्या ऐवजी ताकाचा वापरसुद्धा करू शकता. त्यानंतर हे सगळं मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. अर्धी वाटी पाणी घालायचं आहे. पाणी बेता बेतानी घाला की आपलं एक सरसरीत मिश्रण तयार झालं पाहिजे. जसं आपलं इडलीचं असतं ना तसं, फार घट्ट नको की फार पातळसुद्धा नंतर. त्यानंतर याला झाकून ठेवायचं आहे आणि त्यानंतर आपलं पीठ एक सात ते आठ तासांनी मस्त फर्मॅन्ट होऊन येतं. यामध्ये घालून घ्यायची आहे साखर, अर्धा चमचा साखर, चवीनुसार मीठ, जराशी हळद घातलेली आहे आणि ठेचलेली हिरवी मिरची आणि आलं घातलेलं आहे. मिरची आणि आल्याचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. त्यानंतर एका भांड्यामध्ये पाणी उकळायला ठेवलं आहे. पाणी उकळायला आलं का त्यावर चाळणी ठेवायची आहे आणि त्यानंतर त्यावर ठेवायची आपण ज्या प्लेटमध्ये आपण ढोकळा करायला घेतला आहे ती प्लेट ठेवायची आहे आणि पंधरा मिनटं आपण छानपैकी याला वाफवून घ्यायचे. पंधरा मिनटात हा व्यवस्थित वाफला जातो. एक तेरा ते चौदा मिनिटांनी चेक करायचं आहे. जर कच्चा वाटला किंवा सुरीला चिटकला तर त्याला अजून दोन ते तीन मिनटं मस्त वाफून घ्यायचं आहे. त्यानंतर याची थोडीशी वाफ जाऊ द्यायची, पूर्ण थंड व्हायची पण गरज नाही आहे. त्यानंतर ढोकळा आपण प्लेटमध्ये काढून घ्यायचा आहे. आता या ढोकळ्याला वेगळी चटणी करायची सुद्धा गरज नाही, आपण यावरच थोडंसं मस्तपैकी तिखट घालून घेणार आहे आणि त्यानंतर त्यावर फोडणी घालणार आहे. इथे तुम्ही बघताय कसं किती स्पॉन्जी झालेलं आहे. वरती आपण लाल तिखट घालून घेतले आहे. त्यानंतर कडल्यामध्ये तेल गरम करून त्यामध्ये मोहरी, कढीपत्ता घातला आणि ती फोडणी आपण घालून घ्यायची आहे ढोकळ्यावर की मस्त असा ढोकळा तयार होतो. असा हा ढोकळा चवीला अतिशय छान लागतो, करायला अतिशय सोपा आहे, कधीही फसणार नाही. दुसरं असं घशात दाटल्यासारखा किंवा फसल्यासारखा सुद्धा होत नाही. खूप हेल्दी आहे, टेस्टी आहे. मुलांच्या टिफिनसाठी सुद्धा अगदी मस्त रेसिपी आहे. नक्की करून बघा. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब.